मुलांनो, आज आपण एक छानसं गाणं म्हणणार आहोत. माझ्याबरोबर तुम्हीही म्हणा. आभाळ वाजलं धडाड धुम धडाड धुम, वारा सुटला सू सू सुम सू सू सुम, वीज चमकली चक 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 चक, जिकडे तिकडे लख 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 लख, पाऊस आला धो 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 धो, पाणी वाहिलं सो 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 सो, पाण्यात बोट सोडली सोडली हातभर जाऊन बुडली बुडली, पाण्यात बोट सोडली सोडली हातभर जाऊन बुडली बुडली, बोटीवर बसला बेडूकराव, बोटीवर बसला बेडूकराव, तो ओरडला डराव डुक डराव डुक डराव डुक, तो ओरडला डराव डुक डराव डुक डराव डुक.